मित्रांनो, माझ्या मालकिणीसोबतच्या या माझ्या प्रवासाला तुम्ही जी भरभरून दाद देत आहात त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा ऋणी आहे. हा प्रवास खूप लांबचा आहे, कारण मी नोकरीच्या शोधात नुकतंच पुण्यात आलोय. पण मी वर्षभरात कर्वे रोडवर फ्लॅट घेतलाय. माझ्या मालकिणीने मला काय काय शिकवलं, तिच्या कोणकोणत्या मैत्रिणीशी माझी ओळख करून दिली, त्या सर्वांसोबत मी कसं स्पर्शसुख घेतलं आणि त्यातून पैसेही कसे मिळवले, हे सगळं खूप रंजक आहे. तुम्ही ते ऐकताना सगळं स्वतःच जगणार आहात आणि सुखवणार देखील आहात. आत्ता तर ही फक्त सुरुवात आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही तुमच्या आनंदाचे Mission Aanandi हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करा आणि या माझ्या स्पर्शसुखाच्या प्रवासात कायमचे सोबती व्हा. तर थिएटरमध्ये मी माझ्या मालकिणीच्या अर्थात रेवतीच्या ओठात शिरल्यानंतर आमच्यातले अंतर आत्ता खूप कमी झाले होते. मानसिक स्तरावर खूप जवळीक वाढली होती. यात मला आमच्या वयातील जवळपास पंधरा वर्षाच्या अंतराचाही विसर पडला होता. मनातून तिला मी माझी सखी, सहचारिणीच मानून मोकळा झालो होतो. माझ्या अशा जवळीकीने तीही सुखावली होती. आम्ही थिएटरमधून बाहेर पडताना तिने माझा हात तिच्या हातात धरून ठेवला होता. यावरून तिला समाजाची चिंता नसल्याचे मला जाणवले. पार्किंगमध्ये जाऊन कारमध्ये बसलो. मी कार गेटच्या बाहेर काढताच तिने माझ्या गिअरच्या दांड्यावरील हातावर तिचा हात ठेवला आणि तो घट्ट दाबत म्हणाली, मला समजून घेतल्याबद्दल thanks. मी तिच्याकडे बघत म्हणालो, मॅडम, उलट आभार तर मला तुमचे म्हणायला हवेत. मी फक्त काम शोधायला बाहेर पडलो होतो. तुम्ही तर मला सगळंच देत आहात. ह्यावरती मिश्किल हसत म्हणाली, सगळं दिलं नाहीये अजून, बरंच बाकी आहे. मला तिचा रोग कळल्याने मी माझा हात काढून घेऊन तिच्या हाताच्या बोटात बोटे गुंतवून दोघांचा एकत्रित हात गिअरच्या दांड्यावर ठेवत म्हणालो, बाकीचे पण लवकरच घेईन, फार काळ राहणार नाही आता. ती पुन्हा मिश्किल हसत म्हणाली, फारच घाई लागलेली दिसते. मी तिचा हात हातात दाबत म्हणालो, मॅडम, खूप गोड आहात तुम्ही. ओठात तुम्हाला स्पर्शतानाच मी तुमचा झालोय आणि मोकळा आहे. तिने त्यावर हसून विचारलं, इतक्या लवकर कसं झालं ते? गावाकडे कधी कोणाला खाल्लं नाहीस का? तिच्या त्या प्रश्नावर मी थोडा गोरामोरा झालो, पण मोकळेपणाने हसत सांगून टाकलं, तसं पूर्ण खाण्याची संधी नाही दिली कुणी, पण बरीच दाबादाबी आणि चुम्माचाटी मात्र झालीये. तशी ती म्हणाली, खरंच का? म्हणजे मना एकदम फ्रेश माल मिळणार आहे तर. ह्यावर मी फक्त तिचा हात दाबला आणि थोडं गंभीर होऊन विचारलो, पण मॅडम, हे सगळं जमून कसं येणार? कुठे, कधी? ती खळखळून हसत म्हणाले, अरे अरे अरे, कितीही घाई आणि तरीही किती हे विचार. तसं विचार करतोस खूप हे चांगलं आहे, पण सगळ्याचा विचार मी आधीच केला आहे. तू सगळं माझ्यावर सोडून दे, फक्त मला साथ दे. मी म्हटलं, मी तसं स्वतःला तुमच्यावर सोपवलं आहे. आत्ता तुम्ही द्याल तीच दिशा, दाखवाल तोच मार्ग. यावर तिने पुढे होत चालत्या गाडीतच माझ्या गालाचा मुका घेतला.
तेवढ्यात आमची गाडी कोरेगाव पार्कमध्ये शिरली तशी ती थोडी स्वतःला सावरून बसली. बंगल्याच्या दारात येताच वॉचमनने गेट उघडलं आणि आत जाताना मी त्याच्याकडे पाहिलं तर त्याची ती उत्सुक नजर सकाळी जाताना होती तशीच आत्ताही होती. गाडी पार्क केली. उतरताना ती म्हणाली, तू जाऊन फ्रेश हो, मी परिस्थिती बघून तुला हाक मारेन. मी होकारार्थी मान डोलवून कार लॉक करून चावी तिच्या हातात दिली आणि माझ्या कपड्याच्या बॅग्स घेऊन आउटहाऊसकडे गेलो. माझ्या कपाटात पिशव्या ठेवल्या आणि वॉशरूममध्ये जाऊन फ्रेश झालो. वॉशरूममधून बाहेर पडण्याआधीच कुणाचा तरी बोलण्याचा आवाज येत होता. अंग पुसत बाहेर आलो तर सविता चहा घेऊन आली होती आणि तो वॉचमनही आला होता. सविताने त्याला माझी ओळख करून दिली, याला मॅडमनी आणलंय. तसा तो माझ्याशी बोलू लागला. सविताने आम्हाला दोघांना चहा ओतून दिला आणि ती निघून गेली. वॉचमनही इथला पुण्यातलाच होता. त्याचे नाव सीताराम होते. वय साधारण पन्नाशीच्या पुढे असेल. मी त्यांना काका म्हणून बोलू लागलो. तसं मला त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी समजल्या. युवराज साहेब आणि केतकी मॅडम रात्री आठ नंतर येतात, तर ज्योती मॅडम आणि त्यांचे पती अधिराज हे तळेगावलाही राहतात किंवा अधेमध्ये इकडेही येतात. तळेगावला दोन ठिकाणी पंप असून त्यांचा तिथेही एक बंगला आहे. युवराज साहेब हे कात्रज, बिबवेवाडी आणि हडपसर येथील पंपावर असतात. केतकी मॅडमचे माहेर हडपसर असून मगरपट्टा सिटीत त्यांचे घर आहे. एकूणच त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल माहिती मिळाल्यानंतर रेवती मॅडमच्या एकाकी पडण्याचे कारण लक्षात येऊ लागले. सीताराम काकांनी माझीही सगळी माहिती विचारून घेतली. मीही सगळी सांगितली, फक्त रेवती मॅडमसोबतची जवळीक सोडून. त्यांनीही सांगितलं, रेवती मॅडम खूप चांगल्या आहेत, सगळ्यांची काळजी घेतात, पण नियतीने त्यांच्यावर अन्याय केलाय वगैरे वगैरे. तसं मनात तिच्याविषयी आणखीनच प्रेम वाढलं. आम्ही अर्धा तास गप्पा मारल्या असतील. मग काका गेटवर त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बसले. मी घड्याळाकडे बघितलं. पाच वाजत होते. इतक्यात बेल वाजली. मी उठून दारात जाऊन बंगल्याकडे बघितलं तर सविताने निरोप दिला, रेवती मॅडमनी बोलावलं आहे. मी आजच आणलेला नवीन टी शर्ट आणि ट्रॅकसूट घातला आणि केसात कंगवा फिरवून बाहेर पडलो. बंगल्याच्या दारात जाईपर्यंत डोक्यात हजार विचार चमकून गेले. कशाला बोलावलं असेल? काही करायला मिळणार का? कसं मॅनेज होईल? अशा सगळ्या विचारांनी छातीत धडधड वाढली. अशाच विचारात हॉलमध्ये प्रवेश केला तर तिथे कुणीच नव्हतं. मी चाचरत हाक मारली, मॅडम. तेव्हा आतून पुन्हा सविताच बाहेर आली आणि तिने सांगितलं, मॅडम वरतीच आहेत आणि त्यांनी तुला तिथंच यायला सांगितलं आहे. पुन्हा माझी धडधड आणखीनच वाढली. मी तिच्या मागोमाग आत गेलो. तिथे प्रशस्त असे किचन होते आणि बाजूला एक जिना होता. त्याकडे बोट दाखवून सविता किचनकडे वळली.
तसा मी धडधडत्या हृदयाला सावरत पायऱ्या चढू लागलो. एल शेपमधील जिना चढून वर गेलो तसा तिथेही एक मोठा हॉल होता आणि त्याच्या तीनही बाजूला दरवाजे. मी सर्वत्र नजर फिरवत असताना एका दरवाजात रेवती मॅडम उभी असलेली दिसली. पण तिला पाहताच माझं हृदय बंद पडतंय की काय असं मला वाटू लागलं, कारण तिने सकाळचाच लाल नाईट गाऊन घातला असला तरी आत्ता फक्त त्याचा आतला भाग अंगावर होता तिचा, तोही अगदी तोडका. समोरून जसा एखादा दरवाजा किलकिला असावा असा अर्धवट उघडा, बिनबाह्याचा, त्यातही फक्त अर्ध्या मांड्यांपर्यंतच. किलकिल्या दारातून आतली तिची दोन्ही गुलाबी अंतर्वस्त्र स्पष्ट दिसत होती. ती एका हाताने चौकटीला धरून मादक नजरेने माझ्याकडे पाहत होती. मी आवंढा गिळला तसं तिने बोटाने इशारा करून जवळ बोलावलं. अंतर फक्त दहा बारा पावलांचं होतं, पण एक एक पाऊल उचलताना एका एका मैलाचे विचार मनावर आदळून येऊन जात होते. त्यामुळे तो दहा पावलांचा प्रवास आयुष्यातला अविश्वसनीय आणि अविस्मरणीय असाच होता. मी दारापर्यंत पोचताच ती चौकट सोडून बाजूला झाली आणि मी आत जाताच तिने वळून दार बंद करून कडी लावली. मी अस्वस्थपणे तिथेच भिंतीला टेकून उभा होतो. ती कडी लावून वळताच मी कसबस बोलण्याचा प्रयत्न केला. मॅडम, खाली स इतक्यात तिने माझ्या ओठावर तर्जनी ठेवत ती मला बिलगली. मीही मग तिला तशीच स्वतःशी जखडली. काही क्षण याच अवस्थेत गेले तशी माझी धडधड थोडी कमी झाली. ती हळूच मान वर करून माझ्या कानाशी आली आणि म्हणाली, खाली सविता एकटीच आहे आणि बोलावल्याशिवाय वर कुणीही कधीही येत नाही, त्यामुळे काळजी नको करू. असे बोलतच तिने माझ्या कानाच्या पाळीला हलकेच ओठात ओढले. तसा मी शहारलो. तिचे खांदे धरून तिला समोर उभी करत मी तिला पुन्हा एकदा न्याहाळू लागलो. तिची उंची साधारण पाच फूट असेल. मध्यम पण कमनीय बांधा. सगळं जितकं नाजूक तितकं सुंदर. मी पाच फूट आठ इंच उंचीचा. लहानपणापासून शेतात कष्टाची कामं केल्याने तसा राकट. त्यात थोडाफार व्यायाम केला असल्याने माझी शरीरयष्टी तशी दणकट. माझं न्याहाळत राहणं तिला फार काळ सोसलंच नाही. तिने माझ्या खांद्यावर दोन्ही हात टाकले आणि ओढत ती माझ्या ओठात शिरली. आत्ताचा आवेग दुपारच्या आवेगापेक्षा खूप वेगळा होता. त्यामुळे क्षणात मीही तिला बाहुपाशात जखडले. माझे हात तिच्या पाठीवरून सर्वत्र फिरत खालच्या गोलाईवरूनही फिरू लागले. तसा माझा ओठातला आवेग वाढू लागला. त्या आवेगात तिच्या पाठीवरचा माझा उजवा हात कधी समोर आला ते मलाही कळलं नाही. दुपारी जी गोलाई माझ्या हाताच्या दंडाखाली दबली होती ती आत्ता पूर्ण माझ्या हातात सामावली होती. मी तिला आणखीन सामावून घेण्याच्या प्रयत्नात हळूवार दाबू लागलो होतो, पण मधल्या कापडाचा अडसर असह्य वाटू लागला. तसं मी खालून तो अडसर उचलून वर केला तसे ते दोन्ही मादक गोळे मोकळे झाले. पुन्हा ज्यावेळी एकाला हातात सामावून घेतलं तेव्हा मात्र शरीरात लावा भडकला. गोळा हळूवार सर्व बाजूंनी स्पर्शताना त्यावरील बेदाणा बोटाच्या चिमटीत आला.
त्याला बोटाच्या चिमटीत हळूवार कुस्करत तळव्याखाली गोळाही दाबत होतो. तसं तिने आवेगाने माझी ट्रॅकसूट खाली खेचून त्याच्याही आत हात घातला आणि तो कडक स्पर्श हातात सामावून घेतला. त्याच्या स्पर्शाने ती ओठात शहारल्याचे मला जाणवलं तशी माझी जीभ पुढे झाली. तिचीही तीच अवस्था. दुपारी जर थिएटरमध्ये मोकळा झालो नसतो तर आत्ता नक्कीच तिचा हात भिजवा असता, पण जिभेचा खेळ इतका रंगू लागला की आत्ताही पुन्हा तो मोकळा होईल असं वाटल्याने मी तिला ओठातून विलग केली, उचलून बेडवर ठेवली. माझे सगळे कपड्यांचे अडसर उतरवले. बेडवर वाकून तिचाही तो कमरेवरचा गुलाबी अडसर पायातून खेचून काढला. त्यावेळी त्यावर थोडी ओल जाणवली. ती पाठीवर झोपून माझ्याकडे मादक नजरेने बघत होती. जेव्हा तिची नजर खाली त्याच्यावर स्थिरावली तेव्हा तिच्या डोळ्यात आग भडकल्याचे मला दिसू लागले आणि तो माझ्यासमोर बेडवर उसळणारा कमनीय बांधा पाहताना मीही त्यात सामावून जायला असुसलो होतो. पण अचानक एक विचार मनात आला आणि मी म्हणालो, मॅडम क. तिने काहीच न बोलता उठून मला तिच्यावर ओढून घेतलं आणि तिने मला ओठात घेत त्यालाही तिने हातात घेत सांगितलं, मला असाच हवंय हां. मी समजलो. तिला सुरक्षा कवच नकोय. तिच्या हातात तो बेहाम होताच. त्याला फक्त योग्य मार्गावर नेण्याची गरज होती, जी मी माझ्या हाताने केली. तिचे दोन्ही हात उचलून मी तिच्या डोक्यामागे माझ्या डाव्या हाताखाली एकत्र करून घट्ट पकडले आणि उजव्या हातातल्या त्याला मी तिच्या योग्य मार्गावर नेऊन थोडे फिरवले. त्याच्या त्या स्पर्शाने ती आणखीन आसुसली, उसळू लागली. तसा मी अगदी हळूवार त्याला तिच्या त्या मार्गात आत दाबू लागलो. तो आत जाऊ लागला तसा तिच्या तोंडून एक दबका चित्कार निघाला. तसा मी त्याच्यावरचा हात काढून वरची एक गोलाई पकडत चित्काराच्या मार्गात जीभ घातली आणि कमरेत ताकद एकवटून त्याचा मार्ग संपवला. तो पोहोचला तसा माझ्या जिभेवर तिचा आवेग वाढला. जीभ ओढली जाऊ लागली. मलाही माझा आवेग रोखता येईना. जीभ काढून घेऊन मी माझा उजवा हात तिच्या तोंडावर घट्ट दाबून धरला आणि तिचा तो मार्ग त्याने कुस्करू लागलो. तशी ती बेभान होऊन उसळू लागली. पण मी सगळंच घट्ट जखडून ठेवलं होतं. तिनेही त्याला मार्गात घट्ट जखडून धरल्याचे जाणवलं तसा त्याचा बांध फुटला आणि तो उसळला. एक, दोन, तीन असे आचके देत तो आतच सैलावला. तसा तिनेही त्याच्या भोवतीचा विळखा सैल करत आचके दिले होते. दोघेही एकमेकात सैलावताना दोघांचे श्वासही सैलावत होते. काही वेळ त्याच अवस्थेत पडून राहिलो. तिच्याकडे पाहिले तर ती डोळे मिटून शांत पडुली होती. चेहऱ्यावर तृप्तीचे भाव होते. मी हळूच तिच्या कपाळावर ओठ ठेवले. तसे तिनेही डोळे उघडून माझ्या कपाळावर ओठ ठेवले आणि मला तिने ओढून पुन्हा जखडून घेतलं. काही वेळाने मी उठलो. उठताना पाहिले तर दोघांच्या संगमातून एक झरा अलगद पाझरू लागला होता. ते स्वर्णिम दृश्य डोळ्यात साठवत मी वॉशरूमकडे वळलो. तानं सोबत कपडेही घेतले. आवरून बाहेर येईपर्यंत मॅडमनी एक ब्लँकेट अंगावर ओढून घेतलं होतं आणि पुन्हा शांत डोळे मिटून पडून राहिल्या होत्या. मी पुन्हा तिच्या कपाळावर ओठ ठेवत विचारलं, जाऊ मी खाली?
तृप्त नजरेने त्यांनी माझ्याकडे पाहत फक्त हो म्हटलं. मी रूममधून बाहेर पडून परत दरवाजा लावून घेतला आणि पायऱ्या उतरू लागलो. खाली किचनमध्ये सविता आणि एक माणूसही होता. बहुतेक तोच आचारी असावा, पण मी ते काहीच जाणून घ्यायच्या मनस्थितीत नसल्याने सविताची नजर चुकवत बाहेर पडलो. तर मित्रांनो, ही होती माझी माझ्या मालकिणीसोबतच्या पहिल्या संगमाची कथा. भविष्यात अशा अजून अनेक संगमावरून आपला प्रवास सुरू राहणार असून या प्रवासाची कहाणी तुम्हाला कशी वाटतीये ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. या प्रवासात तुम्हालाही आनंद मिळत असेल तर आमचे Mission Aanandi हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया एका नव्या संगमावर.